तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अंबड येथील संजय साहेबराव ढापसे, वयवर्षे 42, हे सिद्धिविनायक कलेक्शनच्या वरती कारगिल चौक, अंबड, nashik येथे कंपनी. या क्षणाची सर्वात मोठी बातमी. अंबड येथील संजय साहेबराव ढापसे, वयवर्षे 42, हे सिद्धिविनायक कलेक्शनच्या वरती कारगिल चौक, अंबड, nashik येथे कंपनीवरती पत्र्याचे शेडचे काम करत असताना MIDCच्या वायरचा शॉक लागल्याने त्यात त्यांना दुखापत होऊन पूर्ण शरीर काळे झाल्याने पुढील औषध उपचारांसाठी त्यांचा भाचा राहुल वामन राऊत यांनी सिव्हिल येथे दाखल केले. तेथे दाखल केले असता जयश्री उगले यांनी त्यांना तपासून मयत घोषित केले.
गणेश कांबळे. आज सकाळी 9:30 ते 10 वाजता माझा छोटा साला संजय ढापसे हा एका अंबड येथे एका वर्कशॉपमध्ये वेल्डिंगचे काम करण्यासाठी वेल्डर होता, तो गेला असता त्या ठिकाणी त्याला हायपर टेन्शन वायरचा शॉक लागून तो मृत्युमुखी पडलेला आहे. त्याचं कुटुंब आज उघड्यावर पडलेलं आहे. MECBने याची दखल घेतली पाहिजे का जे लोक हायपर टेन्शनच्या खाली व्यवसाय करतात किंवा घरं बांधतात त्यांनासुद्धा MECBने पायबंद घातले पाहिजे आणि याच्यापुढे अशी कोणावर बी वेळ आली नाही पाहिजे का त्याचं कुटुंब उद्ध्वस्त होईल. आज एक जवान पोरगा 35 ते 40 वर्षे वयाचा शॉक लागून तो मृत्युमुखी पडलेला आहे. या गोष्टीला सर्वश्री MECB आणि MECBचं शासन जबाबदार.
जबाबदारी न्याय हक्काची.